Three, two, one. Hello, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, तर त्या सगळ्यांसाठी मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, skin care, hair care, lifestyle, shopping, त्याचबरोबर आपण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. तर बेसिकली मला जे आवडतं, मला जे जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझं चॅनल पाहताय, माझं व्हिडिओ बघताय, पण तुमचं सबस्क्राईब करायचं राहून गेलं आहे, तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर आपल्या या चॅनलवरती केसांशी रिलेटेड, स्किनशी रिलेटेड असे काही मी व्हिडिओज पोस्ट केले होते आणि त्या सगळ्या व्हिडिओजना तुमच्याकडनं खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. तर ते रिस्पॉन्स बघून मला अजून छान असं इन्स्पिरेशन भेटतं की अजून छान आपण व्हिडिओज बनवूयात. त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक छान अशी रेमेडी घेऊन आलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अशी रेमेडी शेअर करणार आहे जेणेकरून तुमचे केस आणि तुमचं फेस हे दोन्हीसुद्धा एकदम मस्त होणार आहेत. म्हणजे काय, एकच रेमेडी आणि तुम्ही दोन्ही गोष्टी तुमच्या साध्य करू शकता. तर टू इन वन he remedy आहे. तर ही जी रेमेडी आपण बनवणार आहोत ना, ती आपण तयार करणार आहे जवसाचं बी म्हणजेच अळशी यापासून, आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात flaxseeds. Flaxseeds जे आहे ना ते आपल्या केसांसाठी आणि आपल्या चेहऱ्यासाठी खूप गुणकारी आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात हे ओमेगा फॅटी ॲसिड असतं आणि ते आपल्या स्किनसाठी आणि हेअरसाठी खूपच उपयुक्त आहे. तर त्याच्या आपल्या चेहऱ्याला आणि केसांना अनेक फायदे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत त्यापासून एक रेमेडी शेअर करणार आहे आणि ही रेमेडी एकदम सोपी आहे. ह्याला फक्त तुमच्याकडे फ्लॅक्स सीड्सच असायला हवेत, बाकी कोणतीही गोष्ट नसली तरी चालेल. कोणत्याही गोष्टीचा आपण इथे वापर करणार नाही आहोत. आणि ही रेमेडी जी आहे ना, ही बनवायला तुम्हाला फक्त पाच मिनटं लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही ती वापरू शकता तुमच्या केसांना पण आणि चेहऱ्याला पण. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याचबरोबर प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवणार आहे की कसं हे आपण आपल्या चेहऱ्याला आणि केसांना लावू शकतो किंवा कसा त्याचा उपयोग करू शकतो. तर सुरुवात आपण करूया केसांपासून आणि त्यानंतर मी चेहऱ्याबद्दलही सांगणार आहे. तर without wasting any time, let's get started. तर सगळ्यात पहिले आपण ह्या फ्लॅक्सीड्सपासून जेल तयार करणार आहोत आणि ते जेल आपण आपल्या केसांना कसं लावायचं आहे त्याचा आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत. तर ते दाखवण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायला आवडेल की हे जे flaxseeds आहेत ना, हे एक नॅचरल बोटॉक्सप्रमाणे आपल्या केसांवरती काम करतं. पहिले तर आपल्या केसांचं जे टेक्स्चर आहे ना ते खूप छान पद्धतीने सुधारतं. त्यानंतर एक सिल्की शायनी असा लुक येतो. आपले केस एकदम मऊसूत आणि स्मूथ होतात ह्याने. म्हणजे अगदी असं वाटतं की आपण सलॉनमध्ये जाऊन आलेलो आहोत. तर आता तुम्ही हे जे माझे केस बघताय तर ह्या आज मी ह्यावरती काहीही दुसरी रेमेडी नाही केली आहे. जस्ट फ्लॅक्सीडचं जे जेल आहे ना तेच फक्त माझ्या केसांना लावलं आहे आणि दुसरं मी काही नाही केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की माझ्या केसांचं टेक्स्चर किंवा शाईन जी आहे ती तुम्हाला आता दिसतच असेल. तर आता हे आपण कसं करणार आहोत, हे जेल कसं बनवायचं आहे आणि ते आपल्या केसांना कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे हे आपण आता जाणून घेऊयात.
फ्लॅक्सीडचं जेल बनवण्यासाठी मी इथे भांड्यामध्ये सगळ्यात आधी तर दोन कप पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मी flaxseeds ॲड करते. तर दोन चमचे flaxseeds आणि दोन कप पाणी असं मी हे प्रमाण ठेवलेलं आहे. त्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने असं हलवायचं आहे, म्हणजे flaxseeds खाली चिकटणार नाही. तर आता थोड्या वेळाने आपण चेक करून बघूयात की जेल तयार झालं आहे का. तर तुम्ही बघू शकता की जेल फॉर्ममध्ये अजूनही आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे मी एक पाच ते सहा मिनटं उकळी आणली आणि त्यानंतर पुन्हा एकदा चेक केलं तर आता तुम्ही बघू शकता ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आणि ह्या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण थंड व्हायच्या आधी आपल्याला गाळून घ्यायचं आहे गाळणीने. तर मी ते गाळणीने हे गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता भांड्यामध्ये मस्त असं आपलं जेल तयार झालं आहे. तर माझ्या केसांसाठी मला जेवढं जेल हवं होतं तेवढं मी एका वाटीमध्ये घेतलं आहे आणि दोन त्यामध्ये व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल आहेत त्या मी मिक्स केलेत. तर इथे आधी आपले केस आहेत ना व्यवस्थित विंचरून घ्यायचे, त्याच्यामध्ये गुंता नाही ठेवायचा आणि त्यानंतर हे जे जेल आपण तयार केलं आहे हे आपल्या केसांच्या मुळाशी व्यवस्थित लावायचं आहे. मुळापासून ते केसांच्या टिपपर्यंत असं पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर आधी मी केसांच्या मुळांना लावणार आहे, त्यानंतर पूर्ण खाली केसांना लावणार आहे. जेल सगळीकडे लावून झाल्यानंतर आपल्याला एक तास ते तसंच आपल्या केसांमध्ये राहू द्यायचं आहे. त्यानंतर एका माइल्ड शॅम्पूने ते धुवून काढायचं आहे.
केसांचं प्रात्यक्षिक बघून झालेलं आहे आणि हे जे जेल आहे हे आपण केसांना आठवड्यातनं दोनदा लावलं तर आपल्याला खूप छान आणि बेटर आणि मस्त रिझल्ट असा मिळणार आहे. पण जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर मी सजेस्ट करेन की आठवड्यातनं एकदा तरी तुम्ही हे तुमच्या केसांवरती अप्लाय करा. तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम्स जे काय आहेत ना ते सॉल्व्ह होणार आहेत आणि तुमच्या केसांना मी म्हणेन की छान शाईन तर येणारच आहे, त्याबरोबर तुमचे केस असे व्हॉल्युमिनस होणार आहेत, त्याचं जे व्हॉल्यूम आहे ते सुद्धा वाढण्याकरता मदत होणार आहे, छान hairgrowth सुद्धा होईल. अशा पद्धतीने हे आपल्या केसांसाठी उपयुक्त आहे. तर आता आपण बघूयात की आपण आपल्या चेहऱ्यावरती हे कसं काय लावू शकतो आणि चेहऱ्याला लावण्याचे फायदे काय आहेत ते आधी जाणून घेऊयात. तर flaxseeds जे आहे ना, जसं की मी म्हटलं की हे एक नॅचरल बोटॉक्स आहे. तर बरेचदा काय होतं, बरेचसे लोक सेलिब्रिटीज म्हणा किंवा काही बरेचसे लोक जी एक एज झाल्यानंतर आपली स्किन यंग दिसावी किंवा आपण रिंकल्स येऊ नयेत किंवा फायनलेस दिसू नयेत याकरता ट्रीटमेंट घेतात. तर त्या ट्रीटमेंटचं नाव बोटॉक्सच असतं. बोटॉक्स ट्रीटमेंट घेतात, बाहेर डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाऊन महागडे ट्रीटमेंट्स घेतात. तर बेसिकली हे जे flaxseeds आहे ना हे नॅचरल बोटॉक्सच आहे. सो जर का हे आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय केलं ना तर आपल्या चेहऱ्याला छान शाईन येणार आहे, ग्लोईंग दिसणार आहे आपला फेस. त्याचबरोबर जे काही रिंकल्स असतील ना ते सुद्धा कमी होणार आहेत आणि जो एजिंगचा प्रोसेस आहे ना तो स्लो होणार आहे. बेसिकली आपली जी स्किन आहे ना ते टायटन व्हायला मदत करणार आहे आणि जर का काही ओपन पोर्स असेल तर ते सुद्धा कमी होतील ह्याने. तर हे इतकं सगळे फायदे आहेत हे एका flaxseedsमध्ये आहेत. तर आता आपण वेळ न घालवता त्याचं सुद्धा प्रात्यक्षिक बघून घेऊया.
flaxseedचं जेल आता आपल्या चेहऱ्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. एक थिक लेअर आपल्या चेहऱ्यावरती याची लावून घ्यायची आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं थांबल्यावरती हे व्यवस्थित सुकतं आणि मग आपल्याला साध्या पाण्याने हे धुवायचं आहे.
आता ही आपली रेमेडी व्यवस्थित बघून झालेली आहे. त्याचबरोबर केसांना आणि फेसला, चेहऱ्याला कसं अप्लाय करायचं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला ह्या रेमेडी पाहिल्यानंतर काही प्रश्न पडू शकतात, तर त्याची उत्तरं मी तुम्हाला आत्ता देते. सगळ्यात आधी तर तुम्ही म्हणाल की हे जे जेल आहे ते आपण स्टोअर करून ठेवू शकतो का? तर येस, तुम्ही हे जेल स्टोअर करू शकता आणि हे एक एअरटाईट कंटेनरमध्ये जर का तुम्ही स्टोअर केलं तर खूप बरं राहील. आणि हे जेल आहे हे तुम्ही महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, बट हे तुम्ही रेफ्रिजरेट करायचं आहे, बाहेर नॉर्मल टेम्परेचरला नाही ठेवायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करतो आणि त्यामुळेच ते जेल खराब होण्याची शक्यता आहे जर का तुम्ही बाहेर ठेवलं तर. पण जर का तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर हे आरामात महिनाभरसुद्धा टिकणार आहे. आता सेकंड क्वेश्चन तुम्हाला पडेल की हे आपण किती दिवसानंतर किंवा किती फ्रिक्वेंटली आपल्या केसांना आणि चेहऱ्याला अप्लाय करू शकतो. तर जसं की मी मगाशी म्हटलं, तुम्ही तुमच्या केसांना आठवड्यातनं दोनदा केलं तर उत्तम आहे, पण निदान एकदा केलं तरीसुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. आणि एक महिना जर का तुम्ही कंटिन्युअसली तुमच्या चेहऱ्यावरती ही हा जो जेल आहे, ही जी रेमेडी आहे ही अप्लाय केली ना तर एक महिन्यानंतर तुम्हाला एक नोटिसेबल चेंज, एक नोटिसेबल फरक तुमच्या केसांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर चेहऱ्याला जर का तुम्ही आठवड्यातनं तीनदा लावलं तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळेल. आपला हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच थांबवते आहे. तर I hope तुम्हाला ही रेमेडी आवडली असेल आणि तुम्ही ही रेमेडी ट्राय केल्यानंतर त्याचा फीडबॅक मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. आणि बरं, माझं फेसबुक पेजसुद्धा आहे, त्याचं नावसुद्धा Anagha's Vlogsच आहे, तर तुम्ही ते सुद्धा फॉलो करू शकता आणि त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेनच. तर येस, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय आहे ना की तुम्ही लाईक करता, सबस्क्राईब करता, तर त्याच्यामुळे ना मला एक छान मोटिवेशन भेटतं, एक छान इन्स्पिरेशन भेटतं, म्हणजे मी अजून छान छान व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेन. तर प्लीज do consider subscribing आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.